निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हां, बोला.
हॅलो.
हां, बोला ना.
हा, मी अजित नाईक बोलतोय,
हां, बोला.
रायगड अलिबाग.
हां, बोला, बोला दादा.
हा, नमस्कार तुम्हाला.
श्री स्वामी समर्थ दादा.
हा हा अं, माझे अनुभव तसे खूप आहेत.
हां, हां, हां.
हा, पण त्या ते दोन ह्याच्यात आपण हे करू. सध्या थोडीशी मी माझा परिचय देतो.
हां, चालेल. हां, बोला.
हा, मी माझा जन्म अलिबागला झाला, पण बाकी सर्व गिरगावला, बाकी सगळं बालपण गिरगावला गेलं,
अरे वाह! अरे बापरे! मुंबईत सगळं.
मुंबईत. हो.
हां, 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 हां.
अं, हा, तर तिथे आमच्या आई, आमचे घर पहिले रूम पहिले नऊ बाय नऊची खोली होती, दहा.
हां, हां, हां.
हा, आणि आता फक्त स्व- परमेश्वराच्या देवाच्या कृपेने आता मी अलिबागला सातशे ऐंशी square foot three room kitchen मध्ये राहतो.
हां.
असा एवढा माझा प्रगती आहे.
बापरे!
हा, प्रगती झालेली आहे.
अरे वाह!
हा, पूर्वी मी आम्ही पहिले मुं- गिरगावला अ, कलावती आई आल्या होत्या, तर ते मित्राच्या ओळखीने मी पहिलं तिथे त्यांच्या व- तिथे गेलो होतो, पण माझ्या आईंची भेट झाली नाही.
हं. बरोबर, हां. हां. हां.
पण मी घरी म्हटलं की असं असं मी जातो, तर म्हणाला की तू अजून लहान आहेस, तुला टाइम आहे, तेवढ्यात तो- हे अनुग्रह काय घ्यायचा नाही.
हां. बरोबर.
पण मी काय गेलो नाही, पण आई मात्र गेली, आईला दर्शन झालं.
अरे वाह!
पण मग ते माझ्या मनात राहून गेलं. पण इन बिटवीन त्याच्या दरम्यान मी मला कॉल आला आर सी एफचा.
हं. हां.
हा, आणि त्या संदर्भात मग मी थोडासा हे माझ्या मित्राच्या ह्याने मी दर रविवारी फक्त तिकडे भजनाला जात होतो. आणि आस्ते आस्ते हा आणि आस्ते आस्ते मला मध्ये तिथे त्यांच्याकडे एक
अरे वाह! हं. हं.
एक हे येत होते त्यांच्याकडे, तर त्यांनी मला ओळख नसताना त्या आईंच्या संदर्भात ती सगळी चरित्र, भजनाची पुस्तकं वगैरे सगळे दिली. आणि मग हा आणि मग मी इन बिटवीन त्या आर सी एफ मध्ये पण टेम्पररी लागलो होतो, सुरुवात झाली होती जस्ट असे.
अरे वाह! हां, हां. हां, हां.
आणि मी मग तिथून सेकंड शिप आल्यानंतर मग ती गोष्टी रूपाने आपलं वाचायचं म्हणून वाचत होतो. तर वाचत असताना मला दृष्टांत झाला आईंचा, म्हणजे हे अनुभव आला की असा तो मी वाचत असताना मला त्या आई आमच्या इकडे दत्ताचं देऊळ आहे तिथे आल्यात आणि तिथे सगळं हे सगळे लोक जमलेत आणि मग मग तिथे आल्या.
हां, हां. बापरे! हां.
तर मी बोललो कोणतरी आले आणि बघत आहे. तर मी तिथे गेलो, मला तिथे हे केलं, आणि सांगितलं, माळ दिली आणि सांगितलं ओम नमो भगवते वासुदेवाय म्हण, असं मला असं मला स्वप्नात हे सांगितलं.
हं. हां. हां. अरे बाप!
तेव्हापासून थोडंसं मला एकदम हे झालं आणि मी चरित्र वाचत असताना वाचायला आणि हा कॉल पण मिळाला मला.
हां.
आणि माझी गाडी सुरू झाली ऐंशी ऐंशी ते ऐंशी ते ब्याऐंशी पर्यंत हे होतं, टेम्पररी होतो.
हां. हां.
ब्याऐंशीला पर ब्याऐंशीला परमनंट झालो आणि मार्ग सुरू झाला आमचा.
अरे वाह! अरे बाप!
आणि हा ब्याऐंशीला आणि शहाऐंशीला लग्न झालं. आर सी एफ चेंबूरला आलो, तिथे तीस वर्ष सर्व्हिस केले.
हां. हां.
मग नंतर मी इथे ह्याला इथे आलो, अलिबागला आलो.
बापरे! अलिबागला. हं.
अलिबागला ते थळला तिथे ट्रान्सफर घेतली.
हां, हां. हं.
शहाण्णवला इकडे आलो मी.
अरे वाह!
हा शहाण्णव ते दोन हजार चौदाला रिटायर झालो.
अरे बापरे! मग वय किती आहे तुमचं?
सेवन्टी आता होईल जुलैला.
बापरे!
हा.
<laughs> हां.
दोन मुलं आहेत. मोठ्या मुलीने टेक्स्टाईल डिझाईन केलं, तीच सर्व्हिसला चांगली.
हां.
मुलगा फोटो एडिटिंगचं शिकलाय, तो आता जस्ट लागतोय कामाला.
हां. होईल, होईल.
पण फक्त आता हा अनुभव म्हणजे असा आहे, अलिबागला पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चारही दिशेला स्वामींच्या मठ आहेत.
खूप छान होईल. अरे वाह!
हा योगा असा की मी योगायोगाने मला मी म्हणजे आईंच्या ह्याच्यात होतो, आईंच्या ह्यानी माझं सगळं व्यवस्थित झालं.
हां.
मला मुलगी झाली मोठी पहिले, पहिले चार वर्षांनी झाली.
हां. हां.
त्याच्यानंतर मुलगा पाहिजे होता, पण त्याला बरेच वर्ष गेले.
हां.
पण असं मी ह्याला जात होतो नातेवाईकांच्या हळदीसाठी, तर मला इकडे मठ होता माहिती ना, मी ते म्हणलं इथून आपण जाऊया शॉर्टकट, म्हणून मी तिथे गे तिथून जाणार तेवढ्या तिथे मठ होता स्वामींचा.
हां. हां. हं.
तर तिथे रिचवडकर काका म्हणून ते म्हणजे ज्यांनी स्थापन केलं ते बाहेर उभे होते.
हां. हां.
मला म्हणाले की जरा येता काय तुम्ही?
हं. हां.
म्हटलं ठीक आहे येतो. मग आम्ही म्हणजे मी गाडीवर होतो असं, आणि मग थांबवलं आणि म्हणाले या पाय बी धुवा आणि आरती घ्या.
हां. हां.
आरती घ्यायला काय म्हटलं हो. ही माझी सुरुवात.
हां.
मग आरती वगैरे घेतली, आरती वगैरे घेतली आणि मग तिथे आमच्या गावचे शेजारचे होते तिथे आले ते.
अरे वाह! हं, हं.
तर मी त्या माझं बरेच वर्ष असं चाललं होतं मुलं मुलगा पाहिजे म्हणून, असं म्हणजे हे चाललं होतं.
हां, हां.
तर मी त्यांना त्यांना सांगितलं की म्हणलं असं असं आहे तर तुम्ही बघा.
हां.
मग मग त्यांनी ते रिचवडकर काका आहे त्यांना सांगितलं, तर त्यांनी मला कालभैरवाष्टकांचे हे दिलं आणि मला एक शंकराची उपासना दिली.
हं. हां, काय दिली?
हा शंकराचे म्हणजे लिंग आणून त्याच्यावर अभिषेक करायचा.
अच्छा, हां.
हा आणि आपल्या ह्याने काय म्हण शिवमहिमा स्तोत्र.
हां, हां.
हा, आणि एक वर्षामध्ये मला मुलगा मिळा हे दिला स्वामी.
अरे वाह!
हा, आणि ह्या हा मोठा पहिला माझा अनुभव.
हां.
नाहीतर मी तिथे कधी म्हणजे स्वामीच्या थोडंसं माहिती होती, पण मला एकाने सांगितलं की तू इकडे जा दत्ताच्या देवळात, तिथे गहू ठेव, हे कर ते कर.
छानच. हं. हं, हं.
हा, आम्ही त्यांनी त्याप्रमाणे मी माझी उपासना चालू, सगळे सगळे उपाय चालू होते बरेच.
हां, हां, हां.
असं इकडे जा, हे कर ते कर, काय काय सेवा होती ह्याच्यामध्ये, तेवढ्या करायच्या तेवढ्या केल्या.
हं.
पण ह्या यांच्या ह्यानी ह्या इथे काका रिसवडकर काका म्हणून हे आहेत, त्याही स्थापन केलं. ते मुलुंडचे आहेत, अतिशय.
हं. अच्छा.
हॅलो,
हां, हां. बोला ना.
हा, ते मुलुंडचे होते ते मुख्य. आणि आपले मोरेदादा आहेत ना, हा, ते त्यांच्या ते त्यांच्या सहवासात होते बरेच वर्ष.
हो, हो, हो. अच्छा.
तर त्यामुळे त्यांना त्यांची सगळ्या गोष्टीचे म्हणजे ते त्यांच्या जवळच असल्या कारणाने त्यांना पण थोडेसे आध्यात्मिक खूप हे केलं.
हां, हां.
इथे मोठा एवढं डेव्हलपमेंट केलं काही की सगळ्यांना बऱ्याच जणांना हे केलं. इथे दरवर्षी सप्ताह होतो डिसेंबरच्या टायमध्ये, सगळे सगळे होम यज्ञ वगैरे दहा
अरे वाह! हां. अरे बापरे!
हा सगळं काय होते. आणि इथे आम्हाला रोज सकाळी साडे दहाची आरती असते आणि संध्याकाळी साडेपाचची आरती असते.
हां. हां, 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 हां.
मी मी फक्त जास्त म्हणजे काय दहा दोन हजार चौदाला रिटायर झाल्यापासून मी इकडे जास्त वळलो, सगळ्या ह्याच्यामध्ये सगळे सेवा वगैरे घ्यायला लागलो.
अरे वाह! हं, हं, हं.
आणि तसा प्रोग्रेस बरेच अनुभव पण मिळाले. मग अनुभव म्हणजे खूपच होते. आता वेळ आहे का?
हं. हां, नाही एवढा सांगा, बाकी उद्या सांगा तुम्ही. हां.
हा, तर आता मला फक्त आता एक लेटेस्ट आता म्हणजे मुलगी आमची गरोदर होती, तर मला तिची खूप भीती वाटत होती की मी कसं हे हे होईल तिचं.
हां. हां. आई गं! कसे वडील असतात बघा.
हा, तर हा मग तर त्या हिशोबात मी त्यांना काकांना सांगितलं, तर मला ते हे दिले.
हां.
पण मला फक्त काय होते, प्रदीप दादांकडे थोडं मला काय बरंच आमचे मिसेस आणि माझ्या आजारपण असं सारखं चालू होतं, छोटं छोटं बरं होतं परत चालू होतं, बरं होतं चालू होतं.
हां. हां. अच्छा. त्यांचं काय वय आहे?
आम्ही आता त्यांचं सिक्स्टी टू आहे, थोडं अंतर भरपूर आहे.
मिसेस. अच्छा. हां, हां.
हा, तर आम्ही हा करतात, पण ते कसं म्हणजे मला मी एक वाजायला ना तर ते म्हणे सारखं घेऊन काय बसतात.
त्या सेवा करतात का?
पण ती सकाळी आता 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 थोडीशी सेवेत आली.
हां. हां, हां, हां.
सकाळी सकाळी ती हे करते, तीन अध्याय वाचते स्वामींचे, नामस्मरण.
हां, हां.
आणि आम्ही ह्यांचा अनुग्रह घेतला होता ना, त्यामुळे शंकराचं ओम नमः शिवायचं एक माळ जप आणि स्वामींचं जप होय हे चालूच ठेवलेलं आहे.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
हां, तर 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 मला ते बरेच दिवस असं हे चाललं, ते भीती वाटते. कारण काय माहिती, ती बारा सकाळी निघाल्यापासून बारा तासांनी ती घरी यायची.
अरे वाह!
ऑफिसला पण कामं भरपूर आणि इकडे पण सगळं, आणि परत घरी आल्यानंतर कामं, असं बराच तिथे ह्याच्यामधून ते हे चाललं.
अरे. स्ट्रगल होतं तिचं.
हां, तर मला परत कसं होईल कसं होईल असा विचार चालला होता.
हां.
त्याच्यामध्ये काय झालं, गेल्या वर्षी ते तिचे सासरे वारले, त्यामुळे सगळे त्यांच्याकडे तर असं हे पोकळी निर्माण झाली.
अरे. हो.
तर आता हे आता एकोणतीस एकोणतीस तीसला त्यांचं वर्षश्राद्ध झालं आणि आणि ती हिची तारीख दिली होती अगदी त्यांचं तारखेपणे अकरा तारीख होती आणि हिला असं हिला पण तारीख अकरा दिली आणि आता त्या दरम्यानमध्ये अमावस्या वगैरे येणार.
अच्छा. हां, हां.
म्हटलं हे सगळं कसं काय होणार, मला पण तो पण स्वामींची कृपा, मी जेवढं मला जेवढं काय करता आलं तेवढं मी करत होतो.
अरे वाह! हो. हां.
आणि शनिवारी रात्री अकरा वाजता फोन आला की ऍडमिट केले म्हणून.
हां, हां. हां.
तर माझा जीवाचं एकदम हे झालं.
अरे.
तर माझ्या मनात जेवढे मी आपलं नित्य पुस्तक आहे ना स्वामींचं नित्यसेवा, त्याच्यातले सुरुवातीचे सगळे वाचन, स्त्रीसुक्त पुरुषसुक्त, हे स्वामीचं हे आपलं
हो, हो. नित्यसेवा. हां. हं. आई गं!
स्वामी चरित्राचं ते आपलं ह्याचं असतं ना, आणि ह्याचं
हो, हो. गुरुचरित्र.
गुरुचरित्र, हे दोन्ही शॉर्ट मधलं आहे ना, ते मी वाचनाला सुरुवात केली, वाचन केलं मी सगळं.
हां. हां. आई गं! बाप कसा असतो?
हा, आणि आणि मग तुम्हाला सांगतो, बरोबर साडेबाराला फोन आला की मुलगी झाली व्यवस्थित आणि हे करणार नाहीत,
हां. हां. अरे वाह! हां. सिझर नाही झालं.
मुलगा आहे तिला, सीझर वगैरे काय नाही झालं.
अरे वाह!
आणि तिला पहिला मुलगा आहे सहा वर्षाचा आणि त्याच्या पाठी मुलगी पाहिजे होती, त्याप्रमाणे त्यांचं सगळं व्यवस्थित झालं.
हां. हां. अरे वाह!
मला म्हणजे हे की अगदी आपलं आपण देवाचं केलं तर आपल्याला किती मिळू शकतं. तर फक्त मला सांगायचं एवढंच की आता आता कसं आपण डॉक्टर भरपूर आहेत, पण स्पेशलिस्ट डॉक्टर असेल त्याच्याकडे आपण त्याच्याकडे जास्त आपल्याला हे होतं ना.
बरोबर, बरोबर. हां. हो, हो, हो.
तर त्याप्रमाणे मला असं मला माझी अशी अपेक्षा आहे की प्रदीप दादांकडे मला जर मला फक्त कॉन्टॅक्ट करून मला समजू शकेल का असं?
नाही मग त्यासाठी ना महिला सेवेकरी ग्रुपमध्ये ॲड व्हा दादा.
महिला सेवेकरी का त्या ग्रुपमध्ये ऍड ऍड व्हायला मग ते कसं व्हायला लागतं ते मग?
हां. हां. मला मेसेज करून ठेवा ह्या नंबरवर आणि मग त्या ॲडमिन ताईशी तुम्हाला कॉन्टॅक्ट करावा लागेल हां.
हां, अच्छा, हां.
पण बापरे!
मला
खूप छान अनुभव आणि कसे वडील आहात तुम्ही.
नाही नाही माझं करायचं तेवढं कर करायचं आहे. म्हणजे आता तुम्हाला सांगतो, तिकडे तर सेवा आहेतच, पण संध्याकाळी हे करायचं रामरक्षा, मारुती स्तोत्र आणि हे आपलं
हं. हां.
काय?
हे अ, आता हल्ली विसरायला खूप व्हायला लागलं.
अच्छा, अच्छा. हनुमान चालीसा वगैरे?
विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनाम.
हां, हां, हां.
हा.
नाही, खूप छान दादा.
सकाळी.
मी शेअर करते. परत उद्या एक फोन करा आणि एक अनुभव शेअर करा हां.
Okay okay, thank you, धन्यवाद.
Shri Swami Samarth दादा.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
खरंच पण तुमचं ग्रेट आहात.
ग्रेट. नाही
असे वडील असतात मुलीसाठी बघा.
नाही, आपल्या आपल्या मुलांसाठी करायला हवे ना.
केलंच पाहिजे.
म्हणजे काळजी असं वाटेल की व्यवस्थित व्हायला पाहिजे, कारण मुलं बाईचा हा दुसरा जन्म असतो, त्याला किती यातना होतात ते ते त्यांनाच माहिती.
खरंच बाप, बाप असतो. खरं, खरं. खरं, खरं.
हा.
तुमच्यासारखे प्रेमळ वडील सगळ्यांना मिळो. <chuckles>
ओके ओके. मग आता आम्ही तिघे जाऊन आलो, मिसेस राहिले तिकडे, मुलगा आणि मी इकडे आलो, अलिबागला करून.
हां. खूप छान, खूप छान दादा.
हा, ओके ओके.
श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ.
आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.